नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील निंबा या गावी गावाजवळील शेतात डवरणीसाठी जात असताना रस्त्यावर पडलेल्या जिवंत विद्युत तारेच्या संपर्कात आल्याने मजूर अशोक सोनोजी शेंडे वय चाळीस वर्ष आणि नारायणराव गवई यांच्या बैलाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत एक अन्य मजूर जग-, गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना बुधवारी तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून आज गावातील कोणताही मजूर कामावर गेला नाही. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना कडक शब्दात सुनावले. ते म्हणाले, महावितरण कंपनी मेंटेनन्सच्या नावावर करोडो रुपयांची फक्त बिले काढत आहे, पण प्रत्यक्षात शेतकरी आणि मजुरांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. कंपनी फक्त ठेकेदारांना श्रीमंत आणि गब्बर करण्याच्या मागे आहे. यामागे मोठ्या प्रमाणात कमिशनचा धंदा सुरू आहे. या निष्काळजीपणामुळे निर्दोष लोकांचे जीव गेले. याला जबाबदार कोण? त्यांनी पीडित कुटुंबाला तातडीने शासकीय मदत मिळवून देण्याची मागणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. घटनास्थळी महावितरणचे कर्मचारी आणि तळेगाव दशासर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी संयुक्तपणे पंचनामा केला. मृत अशोक शेंडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या दुर्घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून महावितरणाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गावकऱ्यांनी या घटनेची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई आणि पीडित कुटुंबाला तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे. पुढील तपास तळेगाव पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.